नमस्कार, मी मनोहर पवार. TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. सांगली जिल्ह्यात आजपासून शाळेची घंटा वाजणार. विद्यार्थी सध्या तयार झालेले आहेत. नव्या शैक्षणिक वर्षात सोमवार दिनांक 16पासून सुरू होणार आहे. शाळेच्या पहिल्या दिवशी लोकप्रतिनिधीसह अधिकारी शाळांना भेटी देणार आहेत. जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्यासह खासदार, आमदार व अनेक अधिकारी असे एकूण 350 शाळेंना भेटी देणार आहेत. नेते, लोकप्रतिनिधी आणि अधिकारी पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांचे जंगी स्वागत करून पुस्तकाचे वाटपही करणार आहेत. शाळेला असलेली उन्हाळी सुट्टी दिनांक 15 जून रोजी संपणार आहे. 16 जूनपासून शाळा सुरू होणार आहे. यावेळी नवीन शैक्षणिक वर्षाला आता जोरदार सुरुवात होणार आहे. विद्यार्थी नवीन वर्गात प्रवेश करणार असून शासनाने या विद्यार्थ्यांचे जोरदार स्वागत करण्याचा निर्णय घेतला आहे. मंत्री, नेते, खासदार, आमदार यांच्यासह गावोगावचे सरपंच, पंचायत समितीचे माजी सदस्य, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य, पत्रकार व अधिकारी यांना या ठिकाणी बोलावणं धाडलेलं आहे. प्राथमिक शाळेमध्ये जाऊन विद्यार्थ्यांचे स्वागत करणार आहेत. जिल्हा परिषदेच्या सुमारे 350पेक्षा अधिक शाळांना भेटी देण्याचे नियोजन सध्या सांगली जिल्ह्यामध्ये केलेलं आहे. पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील हे मिरज तालुक्यातील बामणोली येथील जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेत जाऊन विद्यार्थ्यांचे जंगी स्वागत करणार आहेत. शाळेत विद्यार्थ्यांचा पाठही घेण्याची शक्यता आहे. खासदार विशाल पाटील यांच्यासह विधानसभा आणि विधान परिषदेचे सर्व आमदार, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य शाळेंना भेटी देऊन विद्यार्थ्यांना एक चांगल्या पद्धतीचं प्रोत्साहन या निमित्तानं देणार आहेत. जिल्हाधिकारी अशोक काकडे, पोलीस अधीक्षक संदीप घुगे, महापालिका आयुक्त सत्यम गांधी, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे, प्राथमिक शिक्षणाधिकारी मोहनराव गायकवाड, माध्यमिक शिक्षणाधिकारी राजेसाहेब लोंढे यांच्यासह प्रांताधिकारी, तहसीलदार व आदी वरिष्ठ अधिकारी हे या शाळेमध्ये भेटी देऊन विद्यार्थ्यांचे जंगी स्वागत करणार आहेत. जास्तीत जास्त विद्यार्थी जिल्हा परिषदेमध्येच घाला असे आव्हानही या निमित्तानं होणार आहे. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.